या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
जुनी दुचाकी खरेदी विक्री करण्यासाठी आता पोलिसांचा ना हरकत दाखला आवश्यक करण्यात येणार आहे. शहरात घडणारे सोनसाखळी आणि दुचाकी चोरींचे गुन्हे रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून ही दक्षता घेण्यात आली आहे. शहरात चोरी झालेल्या दुचाकी ग्रामीण भागात विक्री होत असल्याने गावातील पोलीस पाटलांना जुन्या दुचाकीची माहिती देणे बंधनकारक राहणार आहे. शहरात दुचाकी चोरीचे वाढते गुन्हे रोखण्यास नाशिक शहर आणि ग्रामीण पोलीस दलास अपयश येत आहे. या गुन्ह्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यात चोरीच्या दुचाकींचा वापर होत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. ग्रामीण भागात कुठलेही कागदपत्र न बघता कमी किमतीत दुचाकी विक्री केली जाते. शहर आणि ग्रामीण भागातील वाहन बाजारातही चोरीच्या वाहनांची विक्री होत असल्याचा संशय आहे. या अनधिकृत व्यवहारांना आता चाप बसणार आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांनी नुकतीच सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेत वाहन बाजारात जुन्या दुचाकींच्या खरेदी विक्रीसाठी पोलिसांचा ना हरकत दाखला बंधनकारक करण्याच्या सूचना केल्या. तसेच ग्रामीण पोलीस अधीक्षकांना पत्र देत ग्रामीण भागात खरेदी केलेली जुनी दुचाकीची माहिती पोलीस पाटलांना देणे बंधनकारक करण्यात यावे अशा सूचनाही करण्यात आल्या. जुनी दुचाकी खरेदी व विक्री करणाऱ्यांनी पोलिसांना माहिती देण्यास टाळाटाळ केली अथवा माहिती दडवल्यास दोघांवरही कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.